या पळून जातोय.
जाण्याला कुठे बाकी बाई
ज्यांना सर्वांना उत्सुकता होती रामाबैल कधी येणार आणि महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी खरेदी आपण आता पाहताय आज तो रामाबैल. अतिशय धिप्पाड आणि अतिशय दांडगा आणि मोठ्या ताकदीचा, मोठ्या बळाचा आणि धिप्पाड असा हा रामाबैल. रामाच्या नावावर बरेच असे रेकॉर्ड आहेत की ते आता आपल्याला कर्नाटक भाषेमध्ये त्यांना पाठवलेले आहे आपल्याला की काय काय रेकॉर्ड आहेत आणि त्यांना सांगितलं पण आहे. 23, 24, 25 असे वेगवेगळ्या प्रकारचे रेकॉर्ड आहेत आणि त्यानं लॉक गाडी जास्त प्रमाणात लांब ओढली किंवा सेकंदा होती, असे बरेच त्याच्यावर विक्रम आहेत. असा हा नावाजलेला गावाजलेला हा रामा बैल आज ह्या बावधनच्या पांढरीमध्ये आणि बावधनकरांना हा आणलेला आहे. तर श्री आपले सूरज काका कदम आणि यांचीही विक्रमी खरेदी. आणि आतापर्यंत असं व्हायचं की बगाडाला बैल बऱ्यापैकी येत होती, पण आता चांगल्या पद्धतीची बैल यायला लागल्यात. तुम्ही तर पाहताय, आपण दाखवतोय. आणि चांगली चांगली बैल, नामांकित, देखणी, सुंदर आणि चांगल्या पद्धतीची बैल यायला लागल्यात. आणि माणसं जशी जशी म्हणू नका, पुणे म्हणू नका, बाहेर राज्यातनं जिकडे जिकडं आपली मोबाईलवर संपर्क जसा साधतोय माणसांचा, त्या पद्धतीनं ती देखून देखणी मोठी धिप्पाड अशी बैल लांबणं आणायला लागल्यात. आणि बैल चांगल्या पद्धतीचं संगोपन बावधनमध्ये बघायला गावतंय तुम्हाला आणि दाखवतोय आम्ही. आणि माणसं बी त्या काळजीनं करतायत. आणि सांगायचं झालं तर बावधनला बगाडाचा नाद असल्यामुळं अतिशय चांगली जोपासना केली जाते, त्यांचं लहान मुलासारखं संगोपन केलं जातं. हे आपण दाखवतोय. काय मालक आपल्याशी चर्चा करतात, ते सांगतात. जुन्या काळातल्या काही जी वयस्कर माणसं आहेत ती सांगतात. आणि आता आपण बैल बघा घेऊन आलोय.
मंदिरामध्ये सर्व गाव लोटले. आज आनंद चतुर्थी आणि सर्व मंडळी आज बैल पाहण्यासाठी. रामा बैल केवढा आहे, त्याची जेवढी हवा कर्नाटकमध्ये होती तेवढी ह्या पश्चिम महाराष्ट्रात आज दिसून आली की लांबनं लांबनं बैल माणसं बघायला लागलं. आणि तो बैल बी अशी लय भारी धिप्पाड आहे आणि बारीक बैल, ते माणसं बारीक त्याच्या पुढं दिसायला लागले. आणि त्या भागातली उपसा काढायची सवय बघा कसा उपसा काढतो हा रामा बैल. आणि आता इथनं भैरवनाथाच्या मंदिरातनं ज्योतिबा मंदिर बावधन या ठिकाणी जाणार आहे आणि तिथनं त्यांच्या घरी जाणार आहे. आणि घरी गेल्यानंतर त्याला त्याचं औक्षण होणार आहे. आणि आपण बघतोयच की किती हा समाज जमला आहे. जी बैलप्रेमी आहेत ती आज आवर्जून रामा बैल कधी येणार आहे. आपण दुपारी स्टेटस टाकलं होतं, रामा बैल आता तिथनं निघाला आहे आणि आपल्या भैरवनाथाच्या दर्शनाला इथं आला आहे. तर आपला फेसबुकला बी चांगल्या प्रतीचा प्रतिसाद भेटतोय आणि सर्वांना सहकार्यातून आपण 53-54 हजार फेसबुकला फॉलोअर्स झालेत. तर सर्व मित्रांचे आभार आणि असं सहकार्य राहू द्या. नवनवीन बैल येतील बावधनात, बाहेर असतील, कुठं जाऊ तिकडं पंचक्रोशीत महाराष्ट्रात जसं आपण फिरू तसं बैल जी दिसतील ती तुम्हाला दाखवण्याचा थोडासा प्रयत्न राहील. धन्यवाद. आता बैल दर्शनाला चाललाय, तर पुढची व्हिडिओ पहा. आणि हे सर्व बैलप्रेमी आज इथं जमलेत. प्रत्येकाला असं वाटतंय की बैल जेवढी हवा होती तेवढी बैल आहे तसा आणि बैल तेवढा करारी बाणा, त्याचा फवारा लय भारी असं वाटतंय. आज ही सर्व मंडळी जमलेत की रामा बैल पाहण्यासाठी. आणि गावात बैल ज्यावेळेस येतो आवर्जून कोणाला वेळ घावत नाही की प्रत्येकाच्या दावणीवर बैल आणल्यानंतर जायला. पण बावधनकरांची एक खासियत आहे की ज्या ज्या वेळेस बैल आला त्यावेळेस त्यांच्या घरी कायम गर्दीचा लोंढा पाहायला भेटला. कारण की जी बैलप्रेमी असतात ती कुणाची वस्ती किती लांब असू द्या, किती मैलाव असू द्या, पण तिथं जाऊन तो बैल बघून येणार. आणि बैल कसा आहे, कुठल्या जातीचा आहे, केवढा आहे, ही डोळ्याखालनं बैलप्रेमी कायम घालत असतात. आणि आता बैल आलाय बघा पारावर बावधनच्या. जे हा. हा, काढलाय.
अरे थोडं जरा की.
चारा चारा.
तिकडे टाका नको.
ते कसं उतरलेलं टाकाय.
परत रेसला आणला.
आणलाय आणलाय.
पिसाकला पिसाकला त्याला माहित नाही काय.
सोडा, नाही काय करत हा?